नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी भागवत डवळे स्वागत करतो आपल्या DD EDUCATION. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत वर्ग दहावीचा भाग एक मधील दोन चलातील रेषीय समीकरणे. त्यामधला हा सहावा प्रश्न आपल्याला दिलेला आहे की एक छेद तीन एक्स अधिक वाय बरोबर दहा छेद तीन आणि दुसरं समीकरण दिले दोन एक्स अधिक एक छेद चार वाय बरोबर अकरा छेद चार. आता हा प्रश्न कसा सोडवायचा? मागील प्रश्नामध्ये जसे आपण समीकरण दोन्ही समीकरणाला एक नंबर आणि दोन नंबर असं नाव दिले की नाही दिले ना, तर तसंच नाव काय करायचं या समीकरणात देखील देऊन टाका. काय, एक छेद तीन एक्स अधिक वाय बरोबर दहा छेद तीन आणि त्यानंतर कोणतं समीकरण आहे दोन एक्स अधिक एक छेद चार वाय बरोबर अकरा छेद चार, याला समीकरण नंबर दोन नाव द्यायचं. आता एक लक्षात घ्या की आपल्याला काय करायचं आहे, पहिले आपण जे गणित होतं त्यामध्ये कुठलं तरी सारखे जाई किंवा आपण बेरीज वजाबाकी त्यांचा त्याला एखाद्या संख्येनं गुणून काय करायचो आपण त्याला समान करायचे आणि मग नंतर त्याची काटाकाटी करायची. आता या ठिकाणी आपल्याला छेदातल्या संख्या दिलेल्या आहेत. या समीकरणामध्ये काय दिसतं बघा तुम्हाला, या ठिकाणी छेदात तीन दिसतंय, या ठिकाणी छेदात तीन दिसतंय. जर आपण याच्या प्रत्येक संख्येला जर तीन न गुणलं त्याचे छेद गायब होतील की नाही होतील? होईल. त्यानंतर प्रत्येक या ठिकाणी बघा याच्या छेदात वा चार आहे, याच्या छेदात देखील चार आहे. याच्या जर प्रत्येक संख्येला चार न गुणलं तर हे चार पण काय होईल, ऑटोमॅटिक कटून जातील. तर मग लिहा, पहिलं काय करू आपण समीकरण एकला तीनने गुणू. लिहा या ठिकाणी समीकरण एकला तीनने गुण गुणा मग एक छेद तीन एक्स या ठिकाणी याला कंसामध्ये टाकू आपण गुणिले तीन अधिक वाय गुणिले तीन बरोबर दहा छेद तीन गुणिले तीन. ठीक आहे. आता हे तीन हे तीन गुणाकार भागाकारामधले तीन तीन कटतील, हे तीन हे तीन कटलेत. आता काय राहिलं समीकरण एक एक्स म्हणजे काय राहिलं नुसता एक्स अधिक तीन गुणिले वाय, तीन वाय बरोबर दहा. आता हे मिळालं आपल्याला समीकरण नंबर तीन. बघा या ठिकाणी आपलं सगळे छेद वगैरे गायब झाले का नाही झाले. त्यानंतर आता तसंच समीकरण दोनला काय करू आपण चार ना गुणू, गुणा या ठिकाणी लिहा समीकरण दोनला चारने गुणून गुणवा बरं. समीकरण दोन काय आहे दोन एक्स अधिक एक छेद चार वाय बरोबर अकरा छेद चार. मग या प्रत्येक समीकरणाला चारने गुणा, दोन एक्स गुणिले चार अधिक एक छेद चार वाय याला गुणिले चार बरोबर अकरा छेद चार गुणिले याला चार.
या ठिकाणी हे चार हे चार कटलेत, पुन्हा हे चार हे चार कटलेत, मग काय राहिले दोन गुणिले दोन एक्स गुणिले चार, मग याला गुणा चार दोन्ही होईल आठ एक्स अधिक एक वाय राहिला म्हणजे काय नुसता वाय बरोबर किती राहिलेत अकरा. याला आपण समीकरण नंबर चार नाव देऊया. आता एक लक्षात घ्या की या ठिकाणी आता आपण यांची बेरीज वजाबाकी काय होतं का तर ते करायचं आहे. आता आपण करूया काय करूया समीकरण या ठिकाणी आपण याला जर तीन वाय आणायचं असेल, आपल्याला काटाकाटी करायची ना, तर मग या समीकरणाला काय करावं लागेल, दोन्ही या समीकरणाच्या सर्व संख्येला किती ना गुणावं लागेल, तीन ना गुणावं लागेल. म्हणजे जेणेकरून या ठिकाणी काय येईल तीन वाय येईल. मग या तीन वायचा तीन वायचा संबंध लावून आपण त्याला काटाकाटी करू शकतो. मग लिहा या ठिकाणी समीकरण चारला तीनने गुणून, मग समीकरण चार काय आहे आठ एक्स अधिक वाय बरोबर अकरा. मग आठला जर तीनने गुणाटलं आठ त्रिक काय येईल चोवीस एक्स अधिक तीन वाय बरोबर अकरा तीन ते हे तीस. आता हे झालं आपलं समीकरण नंबर पाच तयार. आता बघा समीकरण नंबर तीन आणि समीकरण नंबर पाच मध्ये तीन वाय तीन वाय आले की नाही. मग आता काय करूया या समीकरणामधून हे समीकरण म्हणजे समीकरण नंबर पाच मधून समीकरण नंबर एक काय करू आपण आता वजा करून टाकूया. मग लिहा या ठिकाणी समीकरण पाच मधून समीकरण किती वजा करायचं आपल्याला हे तीन, तीन वजा करून मग करा लिहा समीकरण दोन एका बाजूला चोवीस एक्स अधिक काय तीन वाय अधिक तीन वाय बरोबर तेहतीस बरोबर तेहतीस. यामधून काय करायचं आपलं समीकरण तीन वजा करायचं. मग करा वजा या प्रत्येक संख्ये या प्रत्येक संख्येचे चलाचे काय होईल इथं चिन्ह बदलेल, एक्सचं होईल वजा एक्स अधिक वाय याचं होईल वजा तीन वाय आणि अधिक दहा आहे तर हे होतील वजा दहा. मग करा चोवीस एक्समधून हा एक एक्स गेला, खाली उरले तेवीस एक्स अधिक तीन वाय वजा तीन वाय कटलेत. आता तेहतीस वजा दहा, तेहतीसमधून दहा गेले खाली उरतात तेवीस. आता तेवीस या बाजूला काय गुणाकारामध्ये, इकडे गेल्यानंतर ते काय होईल भागाकारामध्ये. मग एक्स बरोबर तेवीस भागिले तेवीस, तेवीस एक तेवीस, तेवीस एक तेवीस, एक छेद एक म्हणजेच एक्सची किंमत आली एक. ठीक आहे, एक्सची किंमत एक आली. आता ही एक्सची किंमत एक कुठल्या एका समीकरणात ठेवून द्या. यामधले एक्सची किंमत जर या ठिकाणी एक जर ठेवली तर वायची किंमत आपल्याला मिळून जाईल. मग समीकरण कितीमध्ये ठेवूया, तुम्ही तीनमध्ये ठेवा, चारमध्ये ठेवा किंवा पाचमध्ये, कुठल्याही समीकरणात ठेवली जरी तरी आपल्याला उत्तर वायची किंमत मिळून जाईल. आपण काय करूया, समीकरण तीनमध्ये ठेवू आपण. एक्स बरोबर एक ही किंमत समीकरण कितीमध्ये ठेवायचं, तीनमध्ये ठेवू. एक दोन तीन मध्ये ठेवू ना. मग समीकरण तीन काय आहे, एक्स अधिक तीन वाय, एक्सची किंमत किती मिळाली एक अधिक तीन वाय बरोबर दहा. आता या ठिकाणी बघू शकता एक या ठिकाणी बेरजेमध्ये इकडे, तर इकडे गेल्यानंतर काय होईल, तर ते वजा तीन वाय बरोबर दहा वजा एक, तीन वाय बरोबर नऊ. आता या ठिकाणी तीन गुणाकारामध्ये इकडे गेल्यानंतर ते कशात जाईल, भागाकारामध्ये. मग वाय बरोबर नऊ भागिले तीन म्हणजे तीन एक तीन, तीन त्रिक नऊ. वायची किंमत किती मिळाली आपल्याला, तीन छेद एक म्हणजेच तीन. म्हणून विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आपण खाली असं लिहू शकतो एक्स कॉमा वाय बरोबर एक्सची किंमत किती मिळाली आपल्याला, कुठं मिळाली, इथे मिळाली. एक्स बरोबर एक, एक आणि वायची किंमत किती मिळाली तीन. ही समीकरणाची करणाची उकल आहे. ओके, तर अशा पद्धतीने आपण हा प्रश्न सोडू शकतो. विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा. यामध्ये जर तुम्हाला आणखी काही प्रॉब्लेम येत असेल तर ते देखील कळवा. आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर खाली लाल अक्षरामध्ये सबस्क्राईब नावाचं बटन दिसत आहे, त्यावर क्लिक करा आणि बेल आयकॉन चालू करा, जेणेकरून पुढील व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर भेटूया आपण आता पुढील व्हिडिओमध्ये.